नमस्कार मंडळी, आजच्या माझ्या झोपेची वाट लावणारे जे यंत्र आहे ते म्हणजे हे. दुपारपासून ना एकसारखं आवाज करत होतं, त्याचा मी छोटासा व्हिडिओ घेतला आहे हा. तर आमच्या शेजारीच म्हणजे घराच्या बाजूला एकदम ना नवीन बोर मारायचं काम चालू होतं. तर त्याच्यामुळं ना ह्यांनी ह्या मशीननं माझी रा दुपारची झोप ना पूर्ण म्हणजे पूर्ण घालवून टाकली. आणि अजूनसुद्धा माझ्या डोकीमध्ये एकसारखा त्या मशीनचा आवाज यायला लागला, धडधड धडधड खडखड खडखड असा. तर मी आणि एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला, तर आपला उद्याचा जो लाईव्ह बाराचा लाईव्ह असतो तो आपला साडे अकरा वाजता उद्या चालू होणार आहे. तर थोडासा अर्धा तास उद्याच्या दिवसापुरता तरी अर्धा तास आपण अगोदर लाईव्ह घ्यायचा आहे. तर सगळ्यांनी वेळेत हजर राहायचं आहे, हजेरी घेतली जाईल. Roll number one, roll number two असं हजेरी घेतली जाईल. तर सगळ्यांनी वेळेत हजर राहा. लाईव्ह आपला साडे अकरा वाजता शार्प आपण चालू करूया. तर हे बघा, हे ना सकाळी सॉरी सकाळी नाही दुपारी ह्याचं काम चालू झाले. संध्याकाळचे सहा वाजले तरी पण का हे काम संपायला तयार नाही. आणि ह्याच्या आवाजमुळे खरोखर माझं डोकं इतकं वाईट दुखायला लागले की नाही. मी विक्स लावून आता बसले. भक्तीला म्हटलं थोडंसं डोकं चेप, नाही तर डोकं फुटेल माझं थोड्या वेळानं. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवूया कारणीभूत कोण होतं झोप मोडण्याचं माझं. तर हे होतं नवीन बोर काम चालू आहे त्याच्यामुळे. तर असो, प्रत्येकांची काही नाही काहीतरी गरज असते, त्याच्यामुळं बोर मारायचं चालू आहे. तर पाणी विकत घेतात ना ते, तर पाणी पुरत नाही त्याच्यामुळे. चला पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता उद्या. बरोबर यायचं आहे, यायला लागते.